हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान असा दाल तडका. दाल तडका भात आणि बनवणार आहे मी धिरडे. तर बघा, आज स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला होता मला, तर म्हटलं चला आज डाळ भातच बनवू. पण कशाचं, आपल्याला ज्या दिवशी कंटाळा येतो त्या दिवशी काही ना काहीतरी जास्तीचं बनवावंच लागते. तर आता इथे मी डाळ शिजवून घेतली आणि दाल तडक्यासाठी जे जे लागते ते साहित्य घेतलेलं आहे. तर आहे हिंग, तर हा मसाल्यांचा राजा आहे हिंग म्हणजे. तर ते घेतलं मी कांदा, लसण, सर्व साहित्य घेतले जे जे दाल तडक्यासाठी लागते ते. आता इथे कढईसुद्धा तापलेली आहे. तर आता तेल टाकून घेतले मी आणि तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं, कोणाला कमी लागते कोणाला जास्त लागते, पण शक्यतो मी मिडियम टाकत असते. तर आता जिरं मोहरी टाकून घेतले. आता याच्यामध्ये मिरची पण टाकली मी आणि हा टाकला हिंग. तर छान याला फ्राय होऊ द्यायचं तेलामध्ये. तर आता इथे कांदा लसूणसुद्धा टाकला आहे मी. कांदा लसूणसुद्धा छान भाजू द्यायचा की जेणेकरून आपला डाळ तडका गोड लागणार नाही, असा गोड गोड नाही लागणार. कांदा जेव्हा भाजत नाही तेव्हा असा गोड गोड लागतो. कोणता पण पदार्थ बनवा, कोणती पण रेसिपी बनवा तुम्ही, तशी गोड गोडच लागते. तर बघा इथं आता मी एकदम लालसर होऊ देत आहे, जेणेकरून आपले दाल तडक्याची चव खूप छान लागेल. आणि ज्या लंबे मिरच्या टाकलेल्या आहे मी, तर त्याने तर एकदम खूप छान लागते टेस्ट. तर नक्की तुम्ही सुद्धा टाकून बघा. आणि हे आहे विकतचं तिखट आहे, तर हे सुद्धा टाकलेलं आहे मी, 1.5 चम्मच टाकलेला आहे. आणि आता टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतली, मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि छान आता टोमॅटो एकदम बारीक होऊ द्यायचा तेलामध्ये आपल्याला. तर आजची रेसिपी खूप छान आहे एकदम, म्हणजे मला आज स्वयंपाकाचा खूप कंटाळा आला होता, पण ज्या दिवशी बाईला कंटाळा येतो घरात त्या दिवशी एक पदार्थ शिल्लकच बनवावा लागतो. तर आज चपाती बनवायची नुसती, डाळ भातच बनवायचा होता, पण घरातली मंडळी अशी असते, ज्या दिवशी डाळ भात म्हटलं त्या दिवशी त्यांना जास्त भूक लागते, त्याच्यामुळं चपाती बनवावंच लागते. तर मी म्हटलं चपाती बनवण्याचा खूप कंटाळा आला होता, तर मग मी बनवलेले आहे धिरडे. तर आता इथे बघा सर्व छान डाळ टाकून घेतली मी आणि मस्त मिक्स बनवून घेतली. आणि डाळ ही आपल्याला मिडियमच ठेवायची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, की जेणेकरून आपल्याला जो भात आहे तर ते भातासोबत खाता आली पाहिजे. तर याचं नावच आहे दाल तडका. आणि बघा, बघून तोंडाला पाणी आलं की नाही दाल तडका. तर थोडंसं मीठ कमी वाटत होतं आणि थोडंसं पाणीसुद्धा, कारण थोडंसं आपण उकळी येऊ देतोच कोणत्या पण डाळीला, तर थोडीशी डाळ एकदम मिडियम, घट्ट पण नाही पाहिजे, थोडीशी मिडियम करणार आहे मी. मिडियम म्हणजे एकदम रस्सा पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, तर आपल्या भातासोबत खाता येईल अशी. तर बघा छान अशी बनवून झालेली आहे आणि घेतली आता इथे मुलानं बघा डाळ भात घेतलेला आहे. तर बघा अशी मिडियम बनवलेली आहे मी आणि थोडीशी जास्त उकळू दिली तर तरी गायब झाली, पण टेस्ट खूप छान झाली.
तर बघा, आता मुलगा म्हणत आहे आज पोट भरून डाळ भात खातो. तर मग.